नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर सविता जोग, Natraj jyotish या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लग्नाच्या वेळी पत्रिका का पाहतात हा कायम लोकांना पडलेला प्रश्न आहे. म्हणजे आजकालच्या नवीन पिढीला तरी त्यांना असं वाटतं की ही सगळी अंधश्रद्धा आहे. पण पत्रिका पाहण्याचा उद्देश हा घाबरवणे नाहीये, तर अडथळे शोधणे पण नाहीये, तर नातं हे शांत, आनंदी आणि आयुष्यभर टिकावं यासाठी काही गोष्टी तपासणं गरजेचं असतं. म्हणून पत्रिका जुळतात की नाही हे पाहावं लागतं. पत्रिका पाहताना काही गोष्टी पाहणं अनिवार्य असतं. ते म्हणजे स्वभाव जुळतो का, भविष्याचे विचार जुळतात का, म्हणजे करिअर, पैसा, घर, सुखशांती, आरोग्य आणि संतान योग पत्रिकेमध्ये उत्तम आहे. ग्रह नक्षत्रांमुळे काही अडचण येणार आहे का, दोघांच्या जन्मकुंडलीने एकमेकांना सहाय्य मिळणार आहे का, म्हणजे एकमेकांना ते भाग्य देणार आहेत का, त्यामुळे पुढच्या आयुष्यात वाद, अशांती तसेच मिसअंडरस्टँडिंग कमी होतात. म्हणूनच दोघांना आयुष्य सोपं पडावं म्हणून गुणमिलन आणि पत्रिका पाहणं जरुरीचं असतं. पत्रिका दोघांचीही पाहावी लागते, वर आणि वधू दोघांची देखील, कारण लग्न हे दोन माणसांचं आहे आणि दोन घरांचं नातं असतं. त्याच्यामध्ये आपण दोन कुंडल्या जुळवून गुणमिलन केलं जातं. साधारण अठरापेक्षा जास्ती गुण मिळाले असतील तर ते नातं शुभ मानतात. तसंच त्यांच्या पत्रिकांमध्ये मंगळ दोष, भुकुट दोष, नाडी दोष तपासले जातात. पत्रिका जुळली नाही म्हणून लग्न तुटायला नको. उपाय करून ग्रहदोष मवाळ केले जातात किंवा जाऊ शकतात. कधी कधी प्रेम, समजूतदारपणा आणि संवाद हे देखील पत्रिकेपेक्षा जास्ती काम करतात हे नक्की. धन्यवाद. याचसारख्या ज्योतिषीय माहितीसाठी पाहत रहा Natraj jyotish. धन्यवाद.